आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया News First Maharashtra.
जुने नाशिक परिसरातील खडकाळी येथील गैबनशाह नगर या भागात असलेल्या गटारी घाणीने भरल्यामुळे यातील घाण पाणी हे गटारीवरून वाहत होते, तर काही ठिकाणी घरातही या गटारीचे घाण पाणी जात होते. परिसरात सर्वत्र दुर्गंध पसरली असल्यामुळे या परिसरातील नागरिक अल्तमस शेख याने पुढाकार घेत माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांच्याशी संपर्क केला व परिसरात राजेंद्र बागुल यांनी मनपाच्या अधिकाऱ्यांना बोलावून येथील परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आणून दिली व यासोबतच न्यूज फर्स्ट महाराष्ट्राने देखील या परिसरातील नागरिकांच्या समस्येची बातमी प्रसिद्ध करून जनतेसमोर आणली. या सर्व घटनेच्या दुसऱ्या दिवशीच मनपाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या तुंबलेल्या गटारींची साफसफाईचे काम हाती घेतले असून सध्या परिसरातील नागरिकांची ही मोठी समस्या दूर झाली असून मात्र यापुढेही समस्या होऊ नये यासाठी मनपाच्या वतीने नवीन पाईपलाईन टाकून ही समस्या कायमस्वरूपी दूर करण्याची मागणी माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी केली आहे. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रासाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.